श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. गोर गरीब व सर्व स्तरातील लोकांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत. प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये पुष्पाराज सुरू, पालिकेचे मालक वेटिंगवर तर प्रशासकांचे लक्ष सेटिंगवर. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर परिषदमधील नगरसेवकांचा कार्यकाळ संपल्यानं प्रशासक कामकाज पाहत आहेत. यामुळे सध्या एक हाती कारभार आहे. नगरसेवक नगर परिषदेच्या कार्यालयात फिरकत नाहीत. यामुळे नागरिकांचे अनेक प्रश्न सध्या प्रलंबित आहेत. कार्यालयातील कर्मचारी चहापान व टाइमपासवर वेळ खर्च करीत आहेत. त्यांना नागरिकांच्या कामास वेळ मिळत नसल्यानं नागरिकांचे त्यांना अर्जाचा विसर पडल्यानं ते अर्ज देखील या कर्मचाऱ्यांना सापडत नाहीत. अशी परिस्थिती असताना दररोज नियमितपणे शुद्ध पिण्याचे पाणी देण्याचे वचन नगर परिषदेचे असताना 365 दिवसांची पाणीपट्टी मागणारी नगर परिषद सध्या दिवसाआड पाणी पुरवठा करते आहे. यात 5 ते 6 दिवस नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावे लागत आहे. याचे काही सोयीसुतक प्रशासकांना असल्याचं दिसत नाही. शहरातील अनेक पेठांचे पथदिवे हे लागतही नाहीत. याचबरोबर कचरा उचलणाऱ्या घंटागाड्या सुद्धा दररोज येणे आवश्यक असताना 5-5 दिवस शहरात या घंटागाड्या फिरकत नाहीत. डासांचा सध्या शहरामध्ये सुकाळ सुरू असताना धूर फवारणी सुद्धा होत नाही. एक ना अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. एकूण काय तर श्रीगोंदा शहरात सर्व अलबेल असल्याचं सांगण्यात येत असलं तरी काही अलबेल नसल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांचे काही जवळचे समजले जाणारे, डोक्याचा घाम पुसणारे व हॅट परिधान करणारे नगरसेवक यांचा वावर नेहमीच नगर परिषदेमध्ये असल्याचं दिसत आहे. त्यांच्या सल्ल्यानं प्रशासक निर्णय घेत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. नगर परिषदेची पाणीपट्टी, मालमत्ता कर, वृक्षकर, शिक्षण कर असे एक ना अनेक कर नागरिक भरत असल्यानेच कर्मचाऱ्यांचे पगार होऊन त्यांचा कुटुंबाचा चरितार्थ चालतो. यांचा विसर या कर्मचाऱ्यांना व प्रशासकांना पडला की काय असा प्रश्न सध्या पडतो आहे.
नेहमी समाजहित जपणारे व नागरिकांच्या मूलभूत हक्कांसाठी झटणारे दक्ष नागरिक फाउंडेशनचे पदाधिकारी श्रीगोंदा नगर परिषदेच्या कार्यालयात सामाजिक विषयांसाठी गेलेले असताना शिवाय प्रशासकांनी सोमवार, बुधवार व शुक्रवार दुपारी 3 ते 5 अशी अभ्यागतांना भेटण्याची वेळ निश्चित केलेली पाटी दालनासमोर लावलेली असताना याच वेळेत जाऊन देखील जवळपास 2 तास या दालनासमोर कार्यकर्त्यांना ताटकळत उभे ठेवले. हे कार्यकर्ते दालनासमोर उभे असल्याचं पाहून सुद्धा कोणतीही दखल प्रशासक यांनी घेतली नाही. या प्रशासकांच्या भेटीला आलेल्या नागरिकांना बसण्यासाठी कोणतीही आसन व्यवस्था नगरपालिकेच्या प्रशासकांच्या दालनासमोर नाही. म्हणजे नगर परिषदेचा मालक असलेला नागरिक तास न तास उभा राहतो याची थोडीही खंत प्रशासकांना नाही. यामुळे सध्या श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये पुष्पाराज सुरू असल्याचं दक्ष पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते दत्ताजी जगताप व श्रीरंग साळवे यांनी म्हटलं आहे. या आठवड्यामध्ये जवळपास 5 ते 6 दिवस पाण्याची पाईपलाईन फुटल्यानं नागरिकांना पाणी मिळाले नव्हते. ज्या ठेकेदाराकडून रस्ता खोदताना पाईपलाईन फुटली त्याच्याकडूनच नागरिकांना न भेटलेल्या पाण्याची पट्टी नगरपालिकेने वसूल करावी. पाणी न भेटलेल्या दिवसांची पाणीपट्टी नागरिकांनी का भरावी असा सवाल दत्ताजी जगताप व श्रीरंग साळवे यांनी प्रशासकांना विचारला आहे. मार्च एंडिंगचे कामे तसेच कामांची बिले काढण्यासाठी धनादेशावर स्वाक्षरी करून घेण्यासाठी आणि कोणते बिल काढायचे याचे सल्ले देण्यासाठी थेट प्रशासकांच्या दालनात घुसलेले घाम पुसणारे व हॅट प्रदान केलेले ते नगरसेवक 2 तास दालनात ठिय्या देऊन बसले होते. मात्र त्यांच्याही अगोदर आलेले नागरिक तसेच ताटकळत दालनासमोर उभे होते. म्हणजे कर भरणारे नागरिकांना वेगळा न्याय तर श्रीगोंदा लुटणारे यांना वेगळा न्याय असे का? तर लुटारूंना लगेच थंड पाणी, गरमागरम चहा, मात्र उभे असलेले नागरिकांना बसण्यासाठी साधी खुर्ची देखील नाही. हा मोठा विरोधाभास श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये दिसून येतो आहे. 31 मार्च उलटून गेलेले असून देखील 2 एप्रिल रोजी किती व कोणत्या धनादेशावर प्रशासकांनी स्वाक्षरी केल्या याची माहिती घेणार असल्याचं जगताप व साळवे यांनी सांगितलं आहे. श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये नागरिकांच्या हिताचे कामे होत नसून फक्त स्वहिताचे कामे होतात. कामासाठी आलेले नागरिकांना वेटिंगवर ठेवले जात असून प्रशासकांचे लक्ष फक्त आर्थिक सेटिंगवर असल्याची चर्चा सर्वत्र होताना दिसते आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time 24 live, Shrigonda.